मालेगाव अत्याचार प्रकरणात सर्वात मोठा धक्कादायक खुलासा झालाय. त्या रात्री नेमकं काय झालं होतं, अखेर सगळं सत्य उघडकीस आलं. या अत्याचार प्रकरणात नराधमाला आणखी कोणी मदत केली? या नराधमाचा साथीदार कोण होता? या मुलीचं अपहरण करताना या नराधमासोबत कोण होतं? अतिशय धक्कादायक खुलासा झालाय. अखेर सगळे सूक्ष्म पुरावे हाती लागले आणि जे सत्य उघड झालं ते भलतच निघालं. मालेगावमध्ये रविवारी घडलेल्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्राला धक्का दिला होता, पण या प्रकरणात आज जे उघड झाले ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसलाय. कारण आरोपीने सांगितलं भलतच सत्य, जे ऐकून संपूर्ण देशाला हादरा बसलाय. या नराधमाला कोर्टामध्ये हजर करायचं होतं, पण अख्खं मालेगाव कोर्टासमोर जमा झालं होतं. आमच्या हवाली करा, आम्ही याला फाशी देतो. जनतेचा हा क्रोध पाहून अखेर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे, व्हिडिओद्वारे कोर्टात सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये जे समोर आलं ते अत्यंत वेगळंच होतं. आजपर्यंत जे ऐकलं होतं या प्रकरणातलं ते आता वेगळंच निघालं. नेमकं त्या रात्री काय झालं होतं, या नराधमासोबत आणखी कोण होतं, याचा जोडीदार कोण होता, त्या मुलीचं अपहरण करण्यासाठी त्याला कुणी मदत केली, हे सगळं प्रकरण पाहत असताना कुणी हे पाहिलं, याचा साक्षीदार कोण, सगळ्या गोष्टी समोर आल्या. अखेर जे हत्यार वापरलं होतं त्या हत्याराविषयी देखील महत्वाची माहिती समोर आली. अखेर आज जे समजलं आहे ते ऐकून संपूर्ण देशाला एक सगळ्यात मोठा धक्का बसला आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी देखील आज एक महत्वाचा मोठा निर्णय यावर घेतला. नागरिकांचा रोष पाहता सरकारनं हा खटला अतिशय वेगानं म्हणजे फास्ट ट्रॅक न्यायालयात घेण्याचा निर्णय आता घेतला आहे. त्यामुळे दोषीला फाशी होणार, चिमुकलीला न्याय मिळणार. संपूर्ण महाराष्ट्र जी मागणी करत होता ती अखेर पूर्ण झाली. अखेर न्याय मिळणार, कारण की मालेगावातील सर्व वकील संघटनांनी, सर्व वकिलांनी एक ठराव केला ज्यामुळे या नराधमाला फाशी मिळू शकते. वकिलांनी एक ठराव केलाय, सर्व वकिलांनी एक निर्णय घेतला ज्यामुळे या नराधमाला आता फाशी होणार, आता या चिमुकलीला न्याय मिळणार आहे. मग काय प्रकरण उघड झालं, याच्या सोबत नेमकं त्या दिवशी कोण होतं, याला मदत कुणी केली, हत्यार कुठे लपवलं होतं, त्या रात्री नेमकं काय घडलं होतं, काय दुसरं धक्कादायक सत्य उघड झालं, का संपूर्ण महाराष्ट्राला सगळ्यात मोठा धक्का आज बसलाय, वकील संघटनेनं काय निर्णय घेतला ज्यामुळे याला आता फाशी होणार आहे. चला जाणून घेऊया या घटनेचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. रविवार 16 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रात एक धक्कादायक घटना घडली, जिने संपूर्ण राज्याला कायमचा हादरा दिला. त्यावेळेस घडलेली ही बातमी ही फक्त एक बातमी नव्हती, एका कुटुंबाच्या किंवा एका गावाच्या बाबतीत एक छोटीशी घटना नव्हती, तर अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यातून पाणी आणलं होतं. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे नावाच्या एका गावात एका रविवारी एक अशी घटना घडली, अतिशय क्रूर घटना घडली, जिने फक्त मानवतेला प्रश्न विचारला नाही, तर न्यायव्यवस्थेसमोर एक मोठं आव्हान उभा केलं. या घटनेचा तपास अतिशय वेगानं सुरू होता. आरोपीला पकडण्यात आलं, कोर्टात हजर करण्यात आलं. कोर्टात हजर करताना देखील जनतेचा प्रक्षोभ उसळला होता आणि जनतेच्या प्रक्षोभामुळे अखेर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टात सुनावणी झाली. पण या सुनावणी दरम्यान अशा काही गोष्टी समोर आल्या की ज्या ऐकून महाराष्ट्रातला दुसरा मोठा धक्का बसलाय. आतापर्यंत जे ऐकलं ते वेगळंच होतं, आज जे उघड झालं ते अगदीच वेगळं निघालं. या नराधमाला आणखी कोण जोडीदार होतं? अपहरण करताना याला कुणी मदत केली होती? हा सगळा प्रकार कुणी पाहिला होता? स्वतः डोळ्याने कुणी पाहिला हा प्रकार? साक्षीदार कोण होता? याने जे वापरलं ते हत्यार कुठं आहे? सगळे सूक्ष्म पवार जे पुरावे आहेत ते आता उघड होणार आहे. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराच्या कुशीत बसलेले एक छोटं गाव, ज्याचं नाव डोंगराळे. रविवारची दुपार, गावातला वारा मंदावला. जणू काही सगळं निवांत होतं. जणू काही वादळाच्या आधी येणारी ती शांतता होती. आणि याच शांत वातावरणात एका घराच्या अंगणात नेहमीसारखं खळखळून हसणारी छोटीशी परी बागडत होती, जिचं वय 3.5 वर्ष. हातात लहानसं खेळणं आणि अगदी ती खेळत होती. तिचं जग म्हणजे तिचं घर, तिचे आई वडील, आजी आजोबा, अंगणातली ती माती तिची दररोजचीच होती. तिचा परिसर तोच होता. ती त्या दिवशी तिथे खेळत होती. आई घरात काम करत होती, वडील बाहेर गेले, आजी आजोबा शेतात गेलेले. पण कोणाला माहिती नव्हतं, तिच्या आईला देखील माहिती नव्हतं की या चिमुकली सोबत आज काहीतरी घडणार आहे. तिला वाटलं माझं बाळ अंगणात सुरक्षित खेळत आहे. तिचं किलबिल बोलणं ऐकू येत होतं. ती काय खेळते आईला समजत होतं. पण तो दिवस अत्यंत वाईट होता. 16 नोव्हेंबर रविवारचा तो दिवस त्या चिमुकलीसाठी काळ ठरला, कारण की त्याच दुपारी एका विकृत व्यक्तीच्या मनामध्ये एक अतिशय भयानक विचार येत होता. एक विकृत मनोवृत्तीचा व्यक्ती त्या चिमुकलीवर नजर ठेवून होता. वादळाच्या आधीची शांतता होती. आईला अचानक बाहेरून आवाज येणं बंद थांबलं. अचानक आवाज येताना थांबता आईला वाटलं मुलगी कुठे गेली. आईला प्रश्न पडला. आई घराबाहेर इथून येऊन पाहते तर काय, मुलगी तिथे नव्हती. आईच्या मनात पाल चुकचुकली. आई बाहेर धावत आली. आईने पाहिलं अंगण रिकामं, तिची खेळणी तशीच पडलेली. सुरुवातीला वाटलं खेळता खेळता शेजारी गेली असेल. आईनं तिचं नाव घेत हाका मारायला सुरुवात केली, पण कुठलाही प्रतिसाद आला नाही. शेजारी पाजारी तपासलं, मुलगी कुठेच नव्हती. 2 तास झाले, आई इकडे तिकडे शोधाशोध करत होती. 3 तास झाले तेव्हा संपूर्ण गावात ही बातमी पसरली. शेजारी आले, पाजारी आले, गावातले लोक आले. गाव छोटंसं पण एकजूट जबरदस्त होती. कोणाला वाटलं मुलगी विहिरीपाशी गेली असेल, कोणाला वाटलं तळ्यापाशी गेला असेल. काही जण विहिरीकडे धावले तर काही जण रस्त्याकडे, तर काही जण तळ्याकडे धावले, पण अक्षरशः कुठेच काही मिळालं नव्हतं. आई थरथरत्या आवाजात म्हणत होती, माझं बाळ शोधा, माझी मुलगी शोधा. पण माहिती नव्हतं की त्या मुलीसोबत काय घडलं होतं. त्या दिवशीचा तो धक्कादायक प्रसंग आणि आजचा जो मोठा धक्का आहे तो संपूर्ण महाराष्ट्राला अतिशय धक्का देणारा प्रसंग होता. त्या दिवशी झालं असं, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत गावकऱ्यांनी तपास केला.
पण काही सापडलं नाही. एका व्यक्तीने त्या ठिकाणी पोलिसांना तक्रार दिली आणि 7 वाजण्याच्या सुमारास पोलीस त्या ठिकाणी आले होते. पोलिसांनी भरपूर तपास केला, पण गावातल्या काही तरुणांना मोबाईल टॉवरच्या परिसरात एका झुडपामध्ये एक विचित्र दृश्य पाहिलं. टॉर्चच्या प्रकाशाच्या रेषा जणू झुडपाच्या दिशेने सरकल्या. हजारो टॉर्च घेऊन लोक टॉवरच्या झुडपापाशी जात होते. लोकांच्या छातीची धडधड वाढलेली, पुसट दिसत होतं, पण जेव्हा जे दिसलं ते सगळं अंगाचं थरकाप उडवणार होतं. एक चिमुकली अगदी अशा परिस्थितीमध्ये पडलेली होती की ज्याचा विचार कोणी करू शकत नाही. रात्रभर आईवडिलांचा टाहो, गावकऱ्यांचा आक्रोश, संपूर्ण रात्र जागून काढली गेली. संपूर्ण रात्रीत महाराष्ट्राला धक्का बसला होता. सकाळ झाली त्यावेळेस त्या तपासाला वेगळंच वळण लागणार होतं. आता तपास वेगळ्या पद्धतीनं सुरू झाला. त्या रात्रीच पोलिसांनी जो आहे तो आरोपीला अटक केली होती. आरोपी जो होता तो कसा पकडला, कारण की तिथे शेजारच्या घरावर एका भिंतीवर त्यांना रक्ताचे ताजे डाग दिसले आणि त्या डागावरून त्यांनी आरोपी पकडला. तो आरोपी होता विजय संजय खैरनार नावाचा 24 वर्षाचा तरुण. रक्ताच्या डागांनी, तांत्रिक पुराव्यांनी तातडीनं अटक केली. अटक केल्यानंतर कसून चौकशी झाली. चौकशीनंतर त्याला पोलीस कस्टडी देण्यात आली. पोलीस कस्टडीनंतर काल त्याला कोर्टात हजर करण्यात आलं आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टामध्ये वेगळ्या प्रकारचे त्याचे जबाब घेण्यात आले आणि तेथील सरकारी वकिलांनी जो गौप्यस्फोट केलाय, सरकारी वकिलांनी जे सांगितलंय, वकिलांनी जो निर्णय घेतला, ज्या गोष्टी समोर आल्या त्या ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसला. विजय खैरनारला तातडीनं अटक झाली होती. दुसऱ्या दिवशी संपूर्ण मालेगाव रस्त्यावर उचललं होतं. मालेगाव कुसुम महामार्गावर ज्वालामुखी उसळला होता. 1000-1200 लोक रस्त्यावर होते. अक्षरशः पोलिसांनी कठोर कारवाईचं आश्वासन दिलं. तेथील आमदारांनी मुख्यमंत्र्यांकडे निवेदन दिलं. मुख्यमंत्र्यांनी अर्जंट निर्णय घेऊन फास्ट ट्रॅक न्यायालयाद्वारे आम्ही खटला चालू आणि अशा प्रकारची प्रवृत्ती ठेचून काढू असं मुख्यमंत्र्यांनी कडक शब्दात सांगितलं. पण काल ज्या गोष्टी उघड झाल्या त्यांनी महाराष्ट्राला पुन्हा एक मोठा धक्का दिलाय. आता स्वतः जे त्याचे ज्या खटल्याचे सरकारी वकील होते त्या सरकारी वकिलांची मुलाखत घेतल्यानंतर अशा काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या की ज्या या प्रकरणाला वेगळीकडेच घेऊन जात होत्या. स्वतः जे सरकारी जे वकील होते ते असं म्हणाले की आता जे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे याची जी जबाब नोंदवण्यात आलाय, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जे आहे तो खटला चालवण्यात आलेला आहे, कारण की कोर्टासमोर प्रचंड गर्दी होती. मग या व्हिडिओमध्ये काय दिसलंय तर पहा, त्यांनी सांगितल्यानुसार या चिमुकलीला अपहरण करत असताना त्याच्यासोबत नेमकं कोण होतं, हे कृत्य करताना त्याची मदत नेमकं कुणी केली, त्या मुलीचा जीव घेताना त्याच्यासोबत कुणी होतं का, या प्रकरणाविषयी आता कसून चौकशी होणार आहे. याला मदत नेमकं कुणी केली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचे जे सूक्ष्म पुरावे आहे, आरोपीचं जे अजून हत्यार आहे ते हत्यार देखील आता त्या ठिकाणी येत आहे. पहा, कोण होतं याच्यासोबत, याच्यासोबत आणखी कोण होता, कुणी याला मदत केली होती, काही प्लॅनिंग करून हे काम केलं होतं की अगदी विचित्रपणे केलं होतं, हा आरोपी मनोरुग्ण आहे का याची देखील तपासणी झाली तर तो आरोपी काय मनोरुग्ण नाहीये, तो अगदीच फिजिकली फिट आहे, त्यामुळे तो मनोरुग्ण नाहीये, तर त्याने थंड डोक्याने हे कार्यक्रम केला आहे. आता असा व्यक्ती आहे ज्यांनी कोणतरी स्वतः डोळ्यांनी बघितलं असेल, जो साक्षीदार असेल, अशा लोकांचे जबाब आता येणार आहे. 27 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मंजूर करण्यात आली. पोलीस कस्टडी मंजूर करण्यामागचं कारण म्हणजे या प्रकरणातले सगळे पुरावे बाहेर काढायचे आणि जेणेकरून या नराधमाला कठोर शिक्षा द्यायची. त्यातल्या त्यात मालेगाव येथील वकील संघटनेने एक मोठा निर्णय घेतला की या आरोपीचं कुणीही वकीलपत्र स्वीकारू नये. संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील आरोप जे वकील आहेत, तर त्या सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेतला गेला आहे. या निर्णयामध्ये त्यांनी असं ठरवलंय की याचं वकीलपत्र कुणीच घ्यायचं नाही. म्हणजे एका दृष्टीने या नराधमाला आता कुठलाही वकील मिळणार नाही. त्या नराधमाने कोर्टाकडे अर्ज देखील केल्याचं समोर आले. एक बातमी समोर आली की त्याने अर्ज केलाय मला वकील मिळावं म्हणून. तर कदाचित याच्यावर काय होतं ते पुढे माहीत नाही, पण जे वकील संघटना आहे तर त्यांनी कौतुकास्पद असा निर्णय घेतलाय. संपूर्ण राज्यातून त्यांचा एक अभिनंदनास्पद त्या ठिकाणी स्वर निघताना दिसत आहे. खरंच हा निर्णय त्यांचा अगदी अभिमानास्पद आहे आणि आता याला कुठेही वकील त्या ठिकाणी मिळणार नाही आणि नक्कीच याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा होणार आहे, अशा प्रकारची आशा एक प्रकारे आता संपूर्ण समाजामध्ये दिसायला लागलेली आहे. या घटनेवर तुमचं नेमकं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.